नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय आपल्या कोपरगाव तालुक्यातील गोदाकाठ या प्रदर्शनामध्ये. विक्री करतात. आपली सुरुवात करतानाच आपल्याला पहिला बॅनर दिसेल Om Sai natural agro products. Om Sai natural म्हणजे काय? नैसर्गिक शेती करणारे हे शेतकरी आहेत. रवींद्र पंढरीनाथ आबक, राहणार संवत्सर या गावच्या शेतकऱ्यांनी एक ऑर्गॅनिक फार्मिंग, एक नैसर्गिक शेती करण्याचे ध्येय घेतलं. शेतामध्ये जे उगवलेला ऊस असेल, प्रक्रिया उद्योग चालू करून आणि त्याच्या माध्यमातून गुळ एक उद्योग स्टॉल या गोदाकाठमध्ये लावलेला आहे. तर आपण चला बघूया या
जय गो माता. आम्ही गोमय इको फ्रेंडली गणपती बनवलेला आहे. तर आम्ही येथे मागच्या यावेळेस गणपती उत्सवाला आम्हाला गणपती अक्षरशः पुरले नाही, का की गणपती उत्सवाच्या अगोदर आमचे अख्खे गणपती बुक झाले होते. तर मग ह्या गणपती उत्सवाला आम्ही जास्तीत जास्त गणपती बनवायचा प्रयत्न करणार आहोत. तर या गणपतीचे फायदे म्हणजे आपली नदी दुसऱ्या POP चे गणपतीमुळं प्रदूषित होत चाललेली आहे. त्याच्यामुळे आपली गंगा पण प्रदूषण होत चाललेली आहे. तर हा गणपती जर पाण्यात टाकला तर अगदी 2-1 तासातच तो त्याचं विरघळून पाणी होऊन जातं. तर आपण ते एखाद्या जेव्हा झाडाला वगैरे पण टाकू शकतो. तर हे आमचं दुसरं प्रोडक्ट आहे, प्रोडक्शन आहे गोमय नवग्रह धुपबत्ती. तर याचे फायदे म्हणजे आपले ऑक्सिजन मात्रा, व्हायरल इन्फेक्शन पासून बचाव करतो वगैरे, ऑक्सिजन वाढवितं. तर गोमय नवग्रह धूपबत्ती आहे. तर याचे रिझल्ट तुम्ही आमच्या ग्राहकूनच डायरेक्टली ऐका.
नमस्कार, मी कोपरगाव तालुक्यामध्ये तर रवींद्र आबक यांच्या वस्तीवर गुळ उत्पादक ज्यांचं स्वतःची फॅक्टरी आणि त्यांनी सेंद्रिय पद्धतीने जे आजपर्यंत उत्पादन बनवतात, त्याबरोबर त्यांच्याकडं जे गीर गाई आहे, ज्या देशी गाई आहे, ते संगोपन करून त्यांनी वेगवेगळे प्रोडक्ट बनवले. त्यामध्ये आपण जे पाहतो का ओम साई नावाने त्यांनी धुपा बत्ती तयार केलेली आहे. तर याचा इतका चांगला रिझल्ट आहे का घरामध्ये आपण धुपा बत्ती लावल्यानंतर का त्याचा सुगंध घरामध्ये पूर्ण दरवळतो. त्यानंतर कुठेही मच्छर जरी असले तरी मच्छर तिथून पळून जातात. तर तिसरा एक फायदा असा का त्याच्यापासून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि आपला शरीराचा ऑक्सिजन आणि हवेमधला जो ऑक्सिजन आहे त्याचं जास्त तयार झाल्यानंतर आसपास म्हणजे ज्यावेळेस आपल्या घरामध्ये दूषित वातावरण असल्यामुळे आपलं मन लागत नाही, तसं आपलं मन प्रसन्न असल्यामुळे आपल्याला वारंवार एकदम आनंदी, पूर्ण कुटुंब आनंदी राहत आणि आपल्याला असेल त्यांनी धूप अगरबत्ती वापरून त्याचा फायदा घ्यावा. धन्यवाद.
गुळाविषयी माहिती सांगा तुम्ही, म्हणजे नैसर्गिक गुळ कसा बनवता?
आता हा गुळ म्हणजे का आपण रेग्युलर गुळ घेतोय तो केमिकल गुळ असतो फक्त. मग आता हे आपल्या कोपरगाव तालुक्यातील संवत्सर हे गाव आहे, या गावातील आपले रवींद्र आबक हे शेतकरी आणि यांचे त्यांचे मुलगा एक उद्योजक म्हणून काम करतात. आता नवीनच आता कॉलेज करून हे बिझनेस मध्ये पण थोडा हातभार लावतात. तर त्यांनी एक स्वतःच्या शेतामध्ये जे गुळ आहे, तर जो ऊस असतो त्या ऊसापासून नैसर्गिक पद्धतीने त्याला पूर्ण खत टाकणं, शेणखत असेल, गोमूत्र असेल, इतर काही स्लरी बनवणं, त्यापासून जे ऊस तयार होतो तो ऊस तयार झाल्यानंतर त्याचा एकदम पूर्ण नैसर्गिक ऊस तयार झाल्यानंतर त्यांनी एक आयुर्वेदिक म्हणजे नैसर्गिक गुळ तयार केला. त्या गुळामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित स्वतःच गुळ फॅक्टरी म्हणजे गुळावर त्यांचं स्वतःचं घरचं आहे. त्यातून चांगला उत्कृष्ट पद्धतीचा गुळ बनला. आणि हा गुळ आपण चहाला ज्यावेळेस वापरतो, चहा आपला साध्या गुळाना फुटतो, हे होतो, तसं याची जी पावडर आहे, या पावडरमुळे काय होतं का तुमचा चहा उकळून दूध टाकल्यानंतर जो फुटतो तसं काहीच होत नाही. एकदम खायला म्हणजे चहा पिण्यासाठी सुद्धा एकदम व्यवस्थित आणि पौष्टिक आहे. तर तुम्ही ज्यावेळेला वापराल त्यावेळेस प्रत्येक ग्राहक सुद्धा म्हणाल का याचा चांगला रिझल्ट मिळतो गुळाचा आणि गुळ पावडरचा.
वापरलेलं आहे आम्ही. वापरलेलं आहे आम्ही. छान आहे.
छान आहे. खायला सुद्धा एकदम पेढ्यासारखा लागतो आणि एकदम व्यवस्थित गुळ आहे. जास्त दिवस टिकाऊ क्षमता पण जास्त आहे त्याची.
हो, हो.
ओम साई नॅचरल ॲग्रो फूड प्रोडक्ट्सच्या माध्यमातून जे विविध प्रकारचे जे उपक्रम बनवतो, देशी गाईच्या गोमयापासून शेण, गोमूत्र, दूध, दही, ताकापासून जे उपक्रम बनवतो, त्याच्यामधला पहिला प्रोडक्ट आपला आहे ओम साई नैसर्गिक गुळ. हा 100% नैसर्गिकच्या ऊसापासून आपण हा 100% नैसर्गिक गुळ बनवतो, 100% केमिकल विरहित.
किती वर्षापासून?
ते जवळजवळ आपण ही 10 वर्षापासून नैसर्गिक शेती करतो. 10 वर्षापासून नैसर्गिक शेती करून त्याच्यानंतर आपण गुळ उत्पादन चालू केलं 100% नैसर्गिकच्या ऊसापासून. ऊसालाही आपण जीवामृत फक्त देशी गाईचं शेण, गोमूत्र, ताक याच्यावरच आपण ऊस आणतो आणि त्याच्यापासून 100% केमिकल विरहित गुळ बनवतो. हा गुळ एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट असतो. आमचं दुसरं एक गोमय धूप, नवग्रह धूपबत्ती आहे. ती काही कस्टमरचा असा प्रॉब्लेम होता का नवग्रह धूपबत्ती ही पूर्ण जळत नाही बा शेवटपर्यंत. तर आपण हा डेमो पाहू शकता का नवग्रह धूपबत्ती ही पूर्ण शेवटपर्यंत एक धूप ही 4 इंचाची आहे, ती कमीत कमी 35 ते 40 मिनिटं जळती आणि पूर्ण शेवटपर्यंत जळती. तुम्ही डेमो पाहू शकता. धन्यवाद.